नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
प्रत्येकाच्या घरी रोज वेगवेगळ्या प्रकारची डाळ केली जाते. आज आपण हॉटेलच्या चवीची अगदी सोप्या पद्धतीने dal fry Tadka कसा करायचा हे बघणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही dal fry Tadka एकदा नक्कीच करून बघा, चव विसरणार नाही, इतकी ही चवीला छान लागते. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण dal fry Tadka कुकरमध्येच करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तूर डाळ धुतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक कांदा बारीक कट करून घालायचा आहे. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो घातलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि इथे आपल्याला अर्धा चमचा छोटा हळद घातलेली आहे आणि वरून आपल्याला 2 चमचे याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे कुकरला शिट्टी होताना डाळीचं पाणी बाहेर येत नाही. आणि इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही आहे आणि हे कुकरच्या लावून घेऊन 2 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत आणि डाळ ही छान अशी शिजल्या गेलेली आहे. डाळ गरम असतानाच आपल्याला ना अशी मॅश करून घ्यायची आहे. बघा, अशी चमच्याच्या साहाय्याने आपण ह्याला असं मॅश करून घेतलेली आहे, म्हणजे डाळ मस्त एकदम शिजल्या जाते. आणि सगळी डाळ अशी पूर्ण मॅश करायची नाही आहे, थोडीशी अशी जाडसर ठेवायची, त्यामुळे ना दाल तडका फ्राय खायला अतिशय टेस्टी लागतो. तर तुम्ही बघू शकता बघा, आता इथे मॅश करून झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करायला घेऊया. तर एका कढईमध्ये आपण तडका तयार करायला घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला 2 चमचे घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. 1 चमचा याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. त्यानंतर भरपूर सारा याच्यामध्ये लसूण घालायचा आहे. तर लसूण इथे मी 8 ते 9 पाकळ्या लसूण बारीक कट करून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घातलेले आहेत. लसणाचा फ्लेवर या डाळीला खूप छान लागतो, त्यामुळे लसूण थोडी जास्तच वापरायची आहे. इथे मी एक कांदा उभ्या स्लाईसमध्ये कापून घेतलेला आहे, तोही आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. छान गुलाबी रंगावरती आपण ह्याला परतून घेणार आहोत. 2 इथे सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये तर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर मसाल्यामध्ये आपल्याला अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा लाल तिखट मसाला घातलेला आहे.
थोडंसं हिंग घालायचं आहे आपल्याला. आपण ही तुरीची डाळ करतो त्यामुळे पचायला छान हलकी व्हावी यासाठी आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. त्यानंतर सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आता छान मस्त फोडणीही आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा dal fry Tadka नक्कीच करून बघा, अगदी चविष्ट लागतो. रोज जर एकाच प्रकारची डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर ही dal fry Tadka एकदा नक्कीच करून बघा. आणि अशा पद्धतीने मी डाळ सगळी मिक्स करून घेतलेली आहे. छान अशी उकळ येऊ द्यायची आहे आणि थोडंसं याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तुम्ही पाणी घातलेले बघा, गरजेनुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. छान अशी उकळ येऊ द्यायची आपल्याला. 1 ते 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. डाळ तर आपली शिजलेली आहे आणि तडकासुद्धा आपला इथे तयार झालेला होता. फक्त 2-3 मिनटं आपल्याला ह्याला पुन्हा ह्याला उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, छान असं उकळलं गेलेलं आहे. डाळीला उकळ आल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये इथे मी साखर घातलेली आहे. तर साखरेचं प्रमाण इथे मी थोडंसं कमी केलेलं आहे. तुम्हाला जर थोडंसं गोडसर डाळ आवडत असेल ना खायला, त्याच्यामध्ये अर्धा चमचा याच्यामध्ये साखर घातली तरी चालेल. मी थोडीशी कमी घातलेली आहे, पण चवीला खूप छान लागते ही डाळ. पण साखर तुम्ही आवर्जून थोडी घाला, त्यामुळे डाळ चवीलाही सुद्धा खूप छान लागते. आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त एकदम आपली dal fry Tadka तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने ही dal fry Tadka नक्कीच करून पहा. तर गरमागरम dal fry Tadka आपला इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. मस्त एकदम गरमागरम भात आणि त्याच्याबरोबर हा दाल तडका अगदी भारी लागतो. तर तुम्हाला माझ्या पद्धतीने केलेला हा dal fry Tadka कसा वाटला मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.